आसाराम बापू, राम रहीम यासारख्या फेक धर्मगुरूंनी धार्मिक संप्रदायाच्या नावाखाली अनेक कुकर्म केले, स्त्रियांवर अत्याचार केले, श्रद्धाळू लोकांना फसवलं आणि त्यांच्याकडून पैसे उकळले. असाच एक प्रकरण सध्या पुढे आलंय. दिल्लीमध्ये एका धर्मगुरूचे काळे कारनामे समोर आलेत. या बाबाचं नाव आहे स्वामी चैतन्यानंद सरस्वती. लैंगिक शोषण, छेडछाड, अश्लील मेसेजेस पाठवणे, शारीरिक संबंध न ठेवल्यास धमक्या देणे असे आरोप या बाबावर करण्यात आले आहेत. आणि आता हे प्रकरण संपूर्ण देशात चर्चेचा विषय बनलंय. तब्बल 17 पेक्षा जास्त महिलांनी त्याच्यावर आरोप केलेत आणि तो बाबा आता फरार आहे. पोलिसांनी या प्रकरणी काय ॲक्शन घेतली आहे, बाबाचा इतिहास काय, फरार असलेल्या स्वामी चैतन्यानंद सरस्वती महाराज याच्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात cut to cut. Swami Chaitanyanand Saraswati, ज्याला अनेक लोक पार्थसारथी म्हणून देखील ओळखायचे, त्याच्या विरुद्ध दिल्लीच्या वसंत कुंजमधल्या एका खासगी महाविद्यालयात शिकणाऱ्या अनेक विद्यार्थिनींवर लैंगिक शोषण झाल्याच्या तक्रारी दाखल झाल्यात. आजपर्यंत एकूण 32 विद्यार्थिनींचे जबाब पोलिसांनी नोंदवले असून त्याच्यापैकी 17 विद्यार्थिनींनी न्यायालयात बिनधास्त उघडून प्रकरण सांगितलं. या तक्रारीमध्ये शारीरिक संपर्क, धमक्या देणे, अश्लील मेसेजेस पाठवणे आणि परीक्षेमध्ये नापास होण्याची धमकी देणे असे आरोप आहेत. हेच याआधीही घडले. आसाराम बापू आध्यात्मिक गुरु म्हणून प्रसिद्ध होता. भारतासह परदेशातही त्याने अनेक आश्रम आणि संस्था स्थापन केल्या, लाखो अनुयायी जोडले आणि स्वतःला संत म्हणून प्रस्थापित केलं. मात्र काळ जसा जसा पुढे गेला तसं तसं त्याच्यावर वादग्रस्त विधाने आणि गुन्हेगारी आरोपांचा डाग बसला. 2013 मध्ये त्याच्या विरोधात अल्पवयीन मुलीवर लैंगिक शोषणाचा गंभीर आरोप झाला आणि त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर राजस्थान न्यायालयाने 2018 मध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. याशिवाय इतरही बलात्कार, जमीन बळकावणे, आर्थिक गैरव्यवहार यासारखे अनेक गुन्हेगारी खटले त्याच्यावर चालू आहेत. सध्या आसाराम बापू हा कारागृहात शिक्षा भोगतोय. तसंच आणखी एक बाबा होता, बाबा राम रहीम. सुरुवातीला ते आध्यात्मिक गुरु म्हणून उदयास आला, मात्र हळूहळू त्याने स्वतःभोवती एक वेगळंच व्यक्तिमत्व उभं केलं. धार्मिक गुरु, गायक, अभिनेता आणि दिग्दर्शक अशा विविध भूमिकांमध्ये तो चर्चेत आला. त्याच्या प्रवचनांना लाखो लोकांची गर्दी व्हायची, पण याच काळात त्याच्यावर गंभीर आरोपही झाले. 2002 मध्ये दोन साध्वींनी केलेल्या लैंगिक शोषणाच्या तक्रारीवर CBI चौकशी झाली आणि 2017 मध्ये पंचकुला CBI न्यायालयाने त्याला बलात्कार प्रकरणी दोषी ठरवत 20 वर्षाची शिक्षा सुनावली. यानंतर त्याच्या समर्थकांनी हरियाणा, पंजाब, दिल्ली सारख्या ठिकाणी हिंसाचार घडवून आणला, ज्यात मोठ्या प्रमाणावर जीवितहानी आणि मालमत्तेचे नुकसान झाले. शिवाय पत्रकार रामचंद्र छत्रपती यांच्या खून प्रकरणातही 2019ला त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. आणि आता असाच एक बाबा चर्चेत आलाय, तो म्हणजे स्वामी चैतन्यानंद सरस्वती.
आता अनेकांना प्रश्न पडलाय की हा स्वामी चैतन्यानंद सरस्वती नेमकं आहे कोण? तर हा आहे ओडिसा राज्यातला. सुरुवातीच्या काळात वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांना उपस्थित राहून त्याने साधुवेश धारण करून प्रवचन द्यायला सुरुवात केली आणि ह्याच व्यक्तीने स्वतःला आध्यात्मिक गुरु म्हणून घ्यायला सुरुवात केली. पुढे दिल्लीतील वसंतकुंज परिसरात त्याने स्वतःचा आश्रम आणि व्यवस्थापन शिक्षणाशी संबंधित Shri Sharada Institute of Indian Management ही संस्था उभी केली. या संस्थेच्या माध्यमातून त्याचा प्रभाव वाढू लागला आणि विशेषतः आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या नावाखाली तो विद्यार्थ्यांशी संपर्कात आला. त्याच्या आध्यात्मिक व्यक्तिमत्वामुळे अनेक लोक त्याच्याकडे भक्तिभावाने बघू लागले. मात्र याच आध्यात्मिक प्रतिमेखाली काळे कारनामे केल्याचे आरोप सतत समोर येत होते. ही गोष्ट फक्त आत्ताची नाहीये, तर 2009 मध्ये दिल्लीतल्या डिफेन्स कॉलनी भागात त्याच्या विरोधात पहिली गंभीर तक्रार दाखल करण्यात आली होती. फसवणूक आणि महिलांसोबत गैरवर्तनाचे आरोप झाले होते. याची काही काळ चर्चा राहिली, पण नंतर त्याच्या आश्रम आणि संस्थेच्या माध्यमातून स्वतःचा बचाव करण्यात तो यशस्वी झाला. 2016 मध्ये पुन्हा एकदा वसंतकुंज परिसरात त्याच्यावर छेडछाड प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळीही तो जामिनावर सुटला आणि हळूहळू संस्थेला आणखी मजबूत करत गेला. चैतन्यानंद महाराजांचा प्रभाव फक्त शैक्षणिक संस्थेपुरता मर्यादित नव्हता. आश्रमातील व्यवस्थापनात हस्तक्षेप, विद्यार्थिनींना मिळणाऱ्या सुविधा आणि तो काही कर्मचाऱ्यांना आपल्या बाजूने वळवून घ्यायचा. विद्यार्थिनींशी बोलताना त्याने शिक्षक आणि मार्गदर्शकाच्या मर्यादा ओलांडल्या, अश्लील मेसेजेस पाठवले, तसंच निकालात नापास करण्याची धमकी दिल्याचे आरोप झाले. काही तक्रारींनुसार आश्रमातल्या महिला कर्मचारीही विद्यार्थिनींना त्याच्याकडे जाण्यास दबाव आणत होत्या. चैतन्यानंद सरस्वती महाराजाचा भूतकाळ केवळ छेडछाडीपुरता मर्यादित नव्हता, तर फसवणुकीच्या प्रकरणातही त्याचं नाव पुढे आलं होतं. एकदा त्याने आपल्या कारवर संयुक्त राष्ट्र संघ या नावाची प्लेट लावून सामान्य लोकांमध्ये प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. यामुळे तो आणखी वादग्रस्त ठरला. आणि आता हा स्वामी चैतन्यानंद सरस्वती पुन्हा चर्चेत आलाय, कारण दिल्लीमधल्या वसंत कुंजमध्ये त्याच्यावर 17 व त्यापेक्षा जास्त तक्रारी झाल्यात. हा बाबा मुलींना अश्लील मेसेजेस करून त्यांना स्वतःच्या खोलीत बोलवायचा आणि माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेव तर तुला फॉरेन ट्रिप घडवून आणतो असंही म्हणायचा. या प्रकरणात पोलिसांनी तपासणी केल्यानंतर तब्बल 50 मुलींच्या मोबाईलमधले बाबांचे मेसेजेस डिलीट केलेले मिळाले आणि मुलींना धमकी देऊन तो मेसेजेस डिलीट करायला लावायचा हेही पुढे आलं. यामुळे पोलिसांनी आता मेसेजेस रिट्रीव्ह करायला सुरुवात केली आहे. Sharada Institute of Management Research ही संस्था शृंगेरी मठातर्फे चालवली जाते. संस्थेची स्थापना 1996 ला करण्यात आली होती. तिथे विद्यार्थिनींना मोफत प्रवेश दिला जायचा, मात्र नंतर त्यांच्याकडून पैसेही उकळले जायचे. याच संस्थेतर्फे देशांमध्ये अनेक जागेवर विविध कॉलेज चालवले जातात. हे कॉलेज देणगीवर चालतात असं म्हणून विद्यार्थ्यांच्या पालकांकडून लाखो रुपये वसूल केले जायचे. हा चैतन्यानंद महाराज जेव्हा संचालक पदावर होता तेव्हा जी विद्यार्थी त्याला आवडेल तिला जाळ्यात अडकवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे तो प्रयत्न करायचा. अनेकदा विद्यार्थिनींसोबत वेळ घालवण्यासाठी त्याने महाविद्यालयाची ट्रिप ऑर्गनाईज केली होती.
विद्यार्थिनीसोबत संबंध ठेवण्यासाठी बाबा अनेक प्रकारे प्रयत्न करत होता, मात्र आता त्याचं पितळ उघडं पडल्यावर बाबा फरार झालाय. पोलीस त्याचा शोध घेत आहे. बाबा पकडला गेल्यानंतर अनेक गोष्टींचे खुलासे होतील असं पोलीस सांगताय. एकंदरीत हा स्वामी चैतन्यानंद सरस्वती याचा इतिहास धार्मिक वेश आणि आध्यात्मिक शिकवणीच्या नावाखाली स्वतःची वासना भागवण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीचा आहे. ज्या बाबाने श्रद्धा आणि विश्वासाचा गैरवापर करून समाजातील कमकुवत व्यक्तींना दबावात ठेवलं, त्याच्या विरोधात वारंवार आरोप होऊनही तो इतके वर्ष मोकळा राहिला. पण शेवटी विद्यार्थिनीच्या मोठ्या प्रमाणावर दिलेल्या तक्रारीमुळे त्याचा खरा चेहरा समाजासमोर आला. तुम्हाला काय वाटतं, या बाबाच्या अशा कृत्यावर सरकार काय निर्णय घेईल? पोलिसांनी तर FIR दाखल करून घेतली आणि लुकआउट सर्क्युलर पण जारी केलाय. बाबाचे WhatsApp chat, fake number plate हे सगळं पोलिसांच्या ताब्यात आहे. सोबतच ज्या महिलांनी बाबाला साथ दिली त्यांचाही तपास पोलिसांनी सुरू केलाय. धर्माच्या नावावर अनेक लोक सामान्य नागरिकांना फसवून त्यांच्याकडून पैसे उकळणे, त्यांना धमकावणे असे अनेक प्रकार समोर येत आहे. मग प्रश्न असा उपस्थित होतो की सामान्य नागरिकाची श्रद्धा चुकीची आहे का? अनेकदा आपण म्हणतो की श्रद्धा ठेवली पाहिजे, अंधश्रद्धा नाही. पण मग यावरच आपण स्वतः अंमलबजावणी का करत नाही? तुम्हाला काय वाटतं, पोलिसांनी या बाबाच्या अशा कृत्यावर काय ॲक्शन घ्यावी? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.